आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहर महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदासाठीची निवडणूक प्रक्रिया आज संपन्न झाली. जिल्हाधिकारी तथा पीठासीन अधिकारी संजय सिंह चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली ही प्रक्रिया पार पडली आहे. यावेळी महापालिका आयुक्त नितीन नार्वेकर, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, सहआयुक्त महेश गायकवाड, उपायुक्त प्रज्ञावंत कांबळे, नगरसचिव विकास रत्नपारखे यांच्यासह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. निवडणूक प्रक्रियेसाठी सर्व पक्षीय व अपक्ष असे एकूण 65 सदस्य उपस्थित होते. प्रक्रियेपूर्वी काँग्रेसचे सदस्य भगवानराव वाघमारे यांनी महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघातातील निधनाबद्दल 2 मिनिटं स्तब्ध राहून श्रद्धांजली अर्पण करण्याचा प्रस्ताव मांडला. त्याला विजयराव जामकर यांनी अनुमोदन दिलं. या तर पीठासीन अधिकाऱ्यांनी मंजुरी देत उपस्थितांना श्रद्धांजली वाहिली. या निवडणुकीत महापौर पदासाठी अर्ज मागं घेण्याच्या मुदतीमध्ये 14 पैकी 12 उमेदवारांनी माघार घेतली. त्यामुळं भाजपच्या तिरुमला मोकिंद खिल्लारे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सय्यद इक्बाल खाजा याच्यात थेट लढत झाली. हात उंचावून मतदान पद्धतीनं मतदान घेण्यात आलं. तिरुमला खिल्लारे यांना भाजपचे 12, राष्ट्रवादीचे 10, जनसुराज्याचे 3 व यशवंत सेनेचा 1 अशा एकूण 26 सदस्यांचं मतदान मिळालं. तर सय्यद इक्बाल खाजा यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे 25, काँग्रेसचे 12, राष्ट्रवादीचा 1 व अपक्ष 1 असे एकूण 39 मतं मिळाली. बहुमत मिळाल्यानं पीठासीन अधिकाऱ्यांनी सय्यद इक्बाल सय्यद खाजा यांची महापौरपदी निवड जाहीर केली. उपमहापौर पदासाठी प्राप्त 7 अर्जांपैकी 5 उमेदवारांनी माघार घेतली. त्यामुळं काँग्रेसचे गणेश सुरेशराव देशमुख व राष्ट्रवादीच्या नाजिमा बेगम शेख अब्दुल रहीम यांच्यात निवडणूक झाली. गणेश देशमुख यांना शिवसेना उबाठा गटाचे 25, काँग्रेसचे 12 व अपक्ष 1 असे एकूण 38 मतं मिळाली. तर नाजिमा बेगम यांना भाजपाचे 12, राष्ट्रवादीचे 11, जनसुराज्याचे 3 व यशवंत सेनेचा 1 असे एकूण 27 मतं मिळाली. त्यामुळं गणेश देशमुख व उपमहापौरपदी निवड घोषित करण्यात आली. निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण व आयुक्त नितीन नार्वेकर यांनी प्रशासनाच्या वतीनं नवनिर्वाचित महापौर व उपमहापौर यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून पुढील काळासाठी शुभेच्छा दिल्या. परभणी शहरातील मध्यवर्ती भाग असलेल्या गुजरी बाजार व जिंतूर रोडवरील धनलक्ष्मी नगर या दोन परिसरातील दोन महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र लांबवण्याचा प्रकार गुरुवारी सकाळच्या सुमाराला घडले. एकाच दिवशी अर्ध्या तासाच्या अंतरानं झालेल्या या मंगळसूत्र चोरीच्या प्रकारांनी महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. गांधी पार्क येथील रहिवासी व भाजपचे ज्येष्ठ नेते विलास देशपांडे चांदोडकर यांच्या सौभाग्यवती विद्या देशपांडे या नेहमीप्रमाणे सुभाष रोडवरील बालाजी मंदिरात सकाळी 6:30च्या सुमाराला दर्शनासाठी निघाल्या.
त्या गुजरी बाजारजवळ आल्या असताना शिवाजी चौकाकडून मोटरसायकलवर भरधाव वेगाने आलेल्या व तोंडाला मास्क बांधलेल्या युवकांनी अचानक त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून घेतलं. अचानक झालेल्या प्रकारानं त्या गोंधळल्या. आरडाओरडा केल्यानंतर नागरिकांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यापूर्वीच चोरटे पसार झाले होते. गुजरी बाजारमधील 6:45 वाजताचा प्रकार घडल्यानंतर अवघ्या पाऊण तासानंच धनलक्ष्मी नगरामध्ये रांगोळी काढत असलेल्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र देखील अशाच पद्धतीनं दुचाकीवरून आलेल्या चोरट्यांनी हातोहात लांबविलं. जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण सन 2026-27चा प्रारूप आराखडा अंतिम करण्यासाठी मुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली वर्षा निवासस्थान मुंबई येथून दूरदर्शन प्रणालीद्वारे आज राज्यस्तरीय बैठक पार पडली. परभणी जिल्ह्यासाठी शासनानं जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण सन 2026-27साठी निर्धारित करून दिलेली कमाल वित्तीय मर्यादा रुपये 311.03 कोटी रुपयाची आहे. मात्र बैठकीत पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी जिल्ह्याच्या स्थानिक गरजा व प्राथमिकता विचारात घेऊन वाढीव निधी देण्याची मागणी केली. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयातून दूरदर्शन प्रणालीद्वारे जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण हे उपस्थित होते. जिल्हाधिकारी यांनी प्रारूप आराखड्याचं प्रभावीपणे सादरीकरण केलं. यावेळी जिल्हा नियोजन अधिकारी उमेश वाघमारे व विभाग प्रमुखांची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
पूर्णा तालुक्यातल्या 6 जिल्हा परिषद गट आणि 12 पंचायत समिती गणांसाठी नुकतीच निवडणूक संपन्न झाली. त्यामध्ये भाजपानं सर्वाधिक 4 जागा, उद्धव सेनेनं 3, यशवंत सेनेनं 2, राष्ट्रवादीला 1 आणि 2 अपक्ष उमेदवारांनी विजय मिळवला आहे. त्यामुळे पंचायत समिती त्रिशंकू झाली होती. मात्र आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी राजकीय डावपेच टाकून नवनिर्वाचित 3 पंचायत समिती सदस्यांचा भारतीय जनता पार्टीत प्रवेश करून घेतला. तसंच जिल्ह्याच्या राजकारणात आपणच किंगमेकर असल्याचं दाखवून दिलं. त्यामुळे भाजपाचा संख्याबळ आता 7 झालंय. परिणामी पूर्णा पंचायत समितीवर भाजपाचा झेंडा फडकण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. जिंतूर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील पिंपरी गीते गावाजवळ चालकाचा स्कॉर्पिओ गाडीवरील ताबा सुटल्यानं 2 ते 3 वेळेस गाडीनं पलट्या खाल्ल्यानं झालेल्या अपघातामध्ये 3 जण जखमी झाले. त्यांच्यावर चारठाणा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करून पुढील उपचारासाठी जालना इथं हलवण्यात आलंय. हा अपघात बुधवारी 11 रोजी दुपारी 12 वाजता सुमाराला घडला. मंठा येथील 5 जण आखाडा बाळापूर इथं लग्न सोहळ्यासाठी स्कॉर्पिओ क्रमांक MH 45 AQ 9504 जात असताना चारठाणाजवळील पिंपरी गीते गावाजवळ चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्यानं गाडी 3दा पलटी होऊन अपघात झाला. या अपघातात शोएब शरीफ आतार, आबिद गनी शेख, अरबाज कुरेशी हे जखमी झाले आहेत.
पाथरी तालुक्यातल्या वाघाळा येथील श्री मारुती देवस्थानाच्या जमिनीवरील ऊस पिकाचं उत्पन्न एका नोंदणी नसलेल्या समितीच्या बँक खात्यात जमा करण्याचे आदेश पाथरीचे तहसीलदार यांनी दिले होते. या आदेशाला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं स्थगिती आदेश दिले आहेत. न्यायालयाच्या निर्णयामुळे याचिकाकर्त्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. वाघाळा येथील गट क्रमांक 231 मधील 11.97 हेक्टर जमीन किरण घुमरे व इतर शेतकरी 2011 पासून कसत आहेत. याचिकाकर्त्यांनी दावा केला की त्यांनी सुमारे 35 लाख रुपयाची गुंतवणूक करून ओसाड जमीन बागायती केली असून ती नियमितपणे शेतसारा व पाणीपट्टी भरत आहेत. मात्र गावातील काही व्यक्तींनी राजकीय दबावातून तक्रार केल्यानं तहसीलदारांनी 12 जानेवारी आणि 15 जानेवारी 2026 रोजी आदेश काढून ऊस गाळपाचे पैसे एका नोंदणी नसलेल्या मंदिर समितीच्या बँक खात्यात जमा करण्याचे निर्देश कारखान्याला दिले होते. या आदेशाला शेतकऱ्यांनी ॲडव्होकेट युवराज बाराहाते यांच्यामार्फत उच्च न्यायालयात आव्हान दिलं. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकल्यानंतर उच्च न्यायालयानं तहसीलदार पाथरे यांच्या 15 जानेवारीच्या आदेशाच्या अंमलबजावणीला पुढील तारखेपर्यंत स्थगिती दिली आहे. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या परभणी शहरातील जिंतूर रोडवरील संपर्क कार्यालयामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीतील विजयी उमेदवारांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर पालकमंत्री मेघना बोर्डीकर, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, सुरेश भुमरे, सीताराम गंधाड यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी परभणी जिल्ह्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये निवडून आलेले सर्व सदस्य, त्याचबरोबर भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एसके फर्नीचर लेकर आया है ओरिजिनल सागवान का सोफा सेट, पलंग, शोकेश, अलमारी, दरवाजे, चौखट और भी बहुत कुछ। एसके फर्नीचर पर सभी प्रकार के फर्नीचर्स अवेलेबल है। हमने हमारे शोरूम की लोकेशन दरगाह रोड से बदलकर जाम रोड केनाल के पास की है। आप एसके फर्नीचर में आए और अपने पसंद का फर्नीचर खरीद के अपने घर की रौनक को बढ़ाएं। और हाँ, एसके फर्नीचर पर आप किसी भी फर्नीचर को अपने हिसाब से कस्टमाइज कर सकते हैं। हमारे पास सागवान कट साइज इंडियन टेक माल कटिंग करा हुआ मिलेगा या फिर ऑर्डर के हिसाब से भी कटवा कर मिलेगा। हमारा पत्ता जाम रोड केनाल के पास, मोबाइल नंबर 9420033825 या फिर 9923257259।
देवदर्शनासाठी उज्जैनकडे निघालेल्या गंगाखेड येथील 5 भाविकांच्या वाहनाचा जिंतूर तालुक्यातल्या अकोली पुलाजवळ मध्यरात्री भीषण अपघात होऊन 4 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. ही हृदयदायक घटना 12 फेब्रुवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमाराला घडली आहे. गंगाखेड तालुक्यातील 5 भाविक उज्जैन येथील धार्मिक तीर्थक्षेत्री देवदर्शनासाठी गंगाखेडहून जिंतूर मार्गे संभाजीनगरकडे जात होते. जिंतूर शहरापासून सुमारे 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या अकोली पुलाजवळ वाहन चालकाचा ताबा सुटल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. अपघात इतका भीषण होता की मोठा आवाज होऊन परिसरातील नागरिक घटनास्थळी धावून आले. या अपघातात बालाजी आवटी, बालाप्रसाद घोरपडे, कृष्णा गुट्टे व रोहन राठोड या 4 जणांचा मृत्यू झाला आहे, तर गोपाळ रोकडे हा जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत.
ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पिंगळी शिवारात शेतकऱ्यांच्या शेत आखाड्यावरून अज्ञात चोरट्यांनी बैलजोडी चोरी केल्याची घटना बुधवारी उघडकीस आली. पिंगळी इथं मंगळवारी रात्री 11 ते बुधवारी सकाळी 6च्या दरम्यान शेत आखाड्यावरून दोन तांबड्या रंगाचे बैल, ज्यांची किंमत 20,000 रुपये एवढी आहे, हे अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेत. या प्रकरणी रामभाऊ दामोदर यांच्या फिर्यादीवरून ताडकळस पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक कार्यालय परभणी अंतर्गत भरोसा सेल व जाणीव संस्था मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानं विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी एक संवाद विद्यार्थिनीशी हा जनजागृतीपर कार्यक्रम ताडकळस पोलीस स्टेशनच्या वतीनं कैलासवासी कमळाबाई वडकुते विद्यालय ताडकळस इथं उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात विद्यार्थिनींना सायबर सुरक्षितता, वैयक्तिक संरक्षण व सामाजिक भान याबाबत महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी जाणीव संस्थेच्या गोरी संख्या यांनी विद्यार्थिनीशी संवाद साधताना मोबाईल व सोशल मीडियाच्या वाढत्या वापरामुळे उद्भवणाऱ्या धोक्याबाबत जागरूक केलं. कार्यक्रमाला ताडकळसचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे, संस्थेचे कार्याध्यक्ष विठ्ठल वडकुते, नंदकुमार आंबोरे, महाजन, दीपक जुबडे, ठाकूर आदींची उपस्थिती होती. मृदा ही केवळ शेतीचा एक घटक नसून मानवी संस्कृतीशी नाते जोडलेली राष्ट्रीय संपत्ती आहे. त्यामुळे तिचं संवर्धन व संरक्षण करणं अत्यंत आवश्यक आहे, असं प्रतिपादन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केलं आहे. ते भारतीय कृषी संशोधन परिषद नवी दिल्ली आणि कृषी महाविद्यालय परभणी अंतर्गत मृदविज्ञान विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित माती परीक्षण आणि खतांचा वापर या विषयावरील 3 दिवसीय प्रशिक्षण शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी अध्यक्षपदावरून बोलत होते. यावेळी doctor Bhagwan Asewar, doctor Pravin Vaidya, doctor Harihar Kausadikar, doctor MB Kamble यांची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली एक संवाद विद्यार्थिनीशी हा उपक्रम परभणीतल्या संबोधी विद्यालय इथं घेण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख व्याख्यात्या म्हणून जाणीव जागृती संस्थेच्या गौरी संखे, पोलीस अधीक्षक कार्यालयातील गोपी सोनेत, दीपक जंबुरे, निर्भया पथकातील पोलीस अंमलदार ठोकरे, सानप आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमात विद्यार्थिनींना येणाऱ्या विविध समस्या, त्यांच्या सुरक्षेचे उपाय, कायद्याची मूलभूत माहिती तसंच विद्यार्थिनी व पोलीस यांच्यातील समन्वय याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं.
नागरिकांना शासनाच्या विविध सेवा योजनांचा लाभ विहित कालावधीत मिळावा यासाठी महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम लागू करण्यात आला आहे. या अधिनियमाच्या प्रभावी अंमलबजावणीद्वारे नागरिकांना वेळेवर सेवा उपलब्ध करून द्याव्यात असे निर्देश छत्रपती संभाजीनगर विभागाचे राज्य लोकसेवा हक्क आयुक्त डॉक्टर किरण जाधव यांनी दिले आहेत. महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क अधिनियम 2015 अंतर्गत अनुसूचित सेवांच्या अंमलबजावणीबाबतची आढावा बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहात पार पडली. यावेळी परसराम बहुरे, शशांक जयस्वाल, अनुराधा ढालकरी, रश्मी खांडेकर, शैलेश लाहोटी, अरुणा संगेवार आदींची उपस्थिती होती. डॉक्टर APJ Abdul Kalam international फाउंडेशनच्या महाराष्ट्र राज्य समन्वयकपदी परभणी येथील कर सल्लागार राजकुमार भामरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भारताचे 11वे राष्ट्रपती व भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या रामेश्वरम येथील हाऊस ऑफ कलाम कार्यालयातून फाउंडेशनच्या चेअरपर्सन डॉक्टर APJM Nazima Maraikar यांनी नियुक्तीपत्र पाठवून ही नियुक्ती जाहीर केलेली आहे. परभणी येथील बालरोगतज्ञ डॉक्टर संदीप कारले व डॉक्टर सुधा कारले यांच्या सर्वज्ञ हॉस्पिटल परभणी इथं सर्वज्ञ थॅलेसिमिया डे केअर सेंटरच्या दशकपूर्तीनिमित्त थॅलेसिमिया रुग्णांसाठी विशेष मोफत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शिबिरात रुग्णांच्या विविध रक्त तपासण्या, हृदय तपासणी तसंच प्रत्यक्ष शारीरिक तपासण्या करण्यात आल्या. शिबिरासाठी मुंबई येथील doctor Purva Kanvinde, doctor Ritika Khurana, doctor Tanvi Kamat, doctor Khushal Bhanushali यांची उपस्थिती होती. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी doctor Panchal, doctor Sonawane, doctor Kedar Khating यांनी शिबिरास भेट दिली. परभणीच्या शारदा महाविद्यालयाच्या विज्ञान शाखेच्या वतीनं शैक्षणिक सहलीचं आयोजन करण्यात आलं. ही शैक्षणिक सहल गंगाखेड तालुक्यातल्या मासोळी मत्स्य बीजोत्पादन प्रकल्प आणि परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील नामांकित असं पर्यटन स्थळ जांभूळबेट इथं नेण्यात आली. या सहलीला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बबन पवार यांचं मार्गदर्शन लाभलं. या सहलीमध्ये विज्ञान शाखेतील 34 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत जांभूळबेट आणि मासोळी प्रकल्पाचं अभ्यासपूर्ण निरीक्षण केलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.